नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, very good morning to all of you आणि आपल्या सर्वांचं स्वागत आहे Current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आजच्या सेशनमध्ये आपण अठ्ठावीस डिसेंबरच्या जेवढ्या काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत त्या आणि त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही जी एसचा पोर्शन महत्त्वाचा आहे तो देखील या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विद्यार्थी मित्रांनो. आणि सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी सात वाजता जेव्हा आपलं लेक्चर अपलोड होते तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या सेशनमधील तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. अलीकडे कोणत्या जागेची बेचाळीसाव्या रामसर साईट म्हणून निवड केली गेली आहे असं तुम्हाला प्रश्न विचारला. बघा, हा क्वेश्चन आहे तो आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये डिस्कस केलेला आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. भारतातील पहिली लिथियम रिफायनरी कोणत्या राज्यात सुरू करण्याचा प्रस्ताव आहे असं तुम्हाला प्रश्न विचारला. बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, गुजरात. बघा, गुजरातमध्ये भारतातील पहिली लिथियम रिफायनरी जी आहे ती सुरू करण्याचा प्रस्ताव पारित करण्यात आलेला आहे आणि ही जी पहिली रिफायनरी आहे ती लिथियम ओअरला प्रोसेस करण्याचं काम करणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, या रिफायनरीमध्ये मणिकरण पॉवर लिमिटेड म्हणजेच एम पी एलची मोठी गुंतवणूक करणार आहेत गुजरातमध्ये या रिफायनरीसाठी. तर आता गुजरातबद्दल आपण माहिती पाहूयात. तर हे बघा, मॅपमध्ये तुम्हाला दिसतंय हे आहे गुजरात, ज्याच्या शेजारील राज्य राजस्थान आहे, मध्य प्रदेश आहे, महाराष्ट्र, इकडे अरबी समुद्र आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, गुजरातला जो राज्याचा दर्जा मिळाला तो मिळाला एक मे एकोणीसशे साठला. तर याच दिवशी महाराष्ट्राला देखील राज्याचा दर्जा मिळालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, राजधानी गांधीनगर. आता गांधीनगरबद्दल जर इम्पॉर्टंट फॅक्ट बघायची झाली तर बघा, दोन हजार एकोणीसला म्हणजेच मागच्याच वर्षी काय झालेलं आहे, भारताच्या पहिल्या बॅटरीवर चालणाऱ्या सिटी बस सेवेचा शुभारंभ गांधीनगरमधूनच करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा, राज्यपाल आहेत श्री आचार्य देवव्रत, तर मुख्यमंत्री आहेत श्री विजय रुपाणी जे बी जे पीचे मेंबर आहेत. विधानसभेमध्ये एकशे ब्याऐंशी, लोकसभेमध्ये सव्वीस तर राज्यसभेमध्ये अकरा मेंबर्स आहेत. बघा, परीक्षेला जर तुम्हाला प्रश्न विचारला की दारूबंदी विक्री दारू विक्री बंदी असलेली राज्य कोणती कोणती आहेत, तर ती तीन राज्य आहेत, ज्याच्यापैकी एक गुजरात आहे आणि बाकीची दोन राज्य बघायची झाली तर ती आहेत बिहार आणि नागालँड. आणि गुजरात पर्यटन विभागाचे ब्रँड अँबॅसेडर आपल्या सर्वांनाच माहिती आहेत अमिताभ बच्चन आहेत. तर सर्वाधिक समुद्र किनारा लाभलेलं राज्य आहे गुजरात, ज्याला सोळाशे किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे आणि तो भारताच्या एकूण किनारपट्टीपैकी चोवीस टक्के इतका आहे. ही इम्पॉर्टंट फॅक्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर राष्ट्रीय उद्याने बघा, गीर राष्ट्रीय उद्यान आशियाई सिंहांसाठी प्रसिद्ध आहे. बरेच वेळेला याच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारले जातात. आणि त्याच्यानंतर दुसरं आहे ब्लॅकबक राष्ट्रीय उद्यान.
बघा अभयारण्य कच्छ, शूलपाणेश्वर, गागा आणि सॉरी गिरनार आणि गागा ही महत्त्वाची अभयारण्य आहेत. त्याच्यानंतर बघा प्रमुख नद्या बघायच्या झाल्या तर साबरमती, तापी आणि नर्मदा. प्रमुख पर्वत बघा अरवली, सह्याद्री, विंध्य आणि सातपुडा हे प्रमुख पर्वत आहेत. जर करंट अपडेट बघायचं झाल्या तर सोलार रूफटॉपच्या इन्स्टॉलेशन बाबतीत भारतामध्ये अव्वल गुजरात आहे. त्याच्यानंतर बघा टीजर गन वापरणारे देशातील पहिले पोलीस हे गुजरात पोलीस आहेत. त्याच्यानंतर सुजलाम सुफलाम जलसंचय योजनेची सुरुवात देखील गुजरातमध्येच झालेली आहे. बघा आणखीन काही महत्त्वाच्या फॅक्ट बघायच्या झाल्या तर गुजरातमध्ये महिसागर जिल्हा आहे. बघा या महिसागर जिल्ह्यात भारताचा पहिला डायनासॉर पार्क जो आहे तो स्थापित करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बघा गुजरातमध्येच लोथल आहे. तर भारतातील पहिलं समुद्री संग्रहालय जे आहे ते लोथलमध्ये ओपन करण्यात आलेलं आहे. अहमदाबाद बघा, अहमदाबाद हे साबरमती नदीच्या किनारी आहे आणि अहमदाबाद रिव्हर फ्रंटपासून भारतातील पहिली सीप्लेन सर्व्हिस जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी हे गुजरातच्या दौऱ्यावर होते विद्यार्थी मित्रांनो. तर त्यांनी केवडिया कॉलनीमध्ये काय केलेलं आहे, एकता मॉल, त्याच्यानंतर आरोग्यवन यांचं उद्घाटन केलेलं आहे. हे क्वेश्चन आपण कव्हर देखील केलेले आहेत. तर गुजरात रिलेटेड एवढ्या महत्त्वाच्या फॅक्ट आहेत ज्या तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्यात मोबाईल ॲप्लिकेशन आणि web portal P R insight नावाने सुरू केले गेले आहे असं तुम्हाला विचारलं. बघा तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, पंजाब. बघा पंजाबमध्ये पी आर इनसाइट नावाचं एक मोबाईल ॲप्लिकेशन त्याचबरोबर वेब पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. आणि हे सुरू का करण्यात आलेलं आहे बघा, जेव्हा केव्हा पंजाब गव्हर्नमेंट एखादी स्कीम राबवेल किंवा एखादी नीती लागू करेल तर या स्कीमशी रिलेटेड किंवा ह्या नीतीशी रिलेटेड लोकांचा किंवा नागरिकांचा रिस्पॉन्स काय आहे किंवा त्यांचं सजेशन काय आहे त्या स्कीमशी रिलेटेड किंवा त्या नीतीशी रिलेटेड हे जाणून घेण्यासाठी हे पी आर इन्साइट जे आहे ते पंजाब राज्यात सुरू करण्यात आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा पंजाब राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे तर पंजाबबद्दल इम्पॉर्टंट फॅक्ट बघायचं झाला तर कपूरथला पंजाबमध्ये आहे. इथे फगवाडा मेगा फूड पार्कचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे, ज्याचं उद्घाटन बघा अन्न व प्रक्रिया मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांनी केलेलं आहे. बघा नरेंद्र सिंग तोमर हे कृषी मंत्री देखील आहेत विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर तीन कृषी कायदे मंजूर झालेले होते. या तीन कृषी कायद्यांच्या विरोधात प्रस्ताव पारित करणारं पंजाब हे पहिलं राज्य बनलेलं आहे. त्याच्यानंतर बघा पंजाबच्याच आहेत विनी महाजन. तर विनी महाजन ह्या पंजाबच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेल्या आहेत. आता इथे ॲप्लिकेशन किंवा वेब पोर्टल चालू करण्याचं जर क्वेश्चन आलेलं आहे तर बघा अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर कर्नाटक, कर्नाटकने अलीकडेच फ्रुट्स पोर्टल लॉन्च केलेला आहे किंवा चालू केलेला आहे. आपण प्रिव्हियस लेक्चरमध्येच हा क्वेश्चन कव्हर केलेला आहे. बघा फ्रुट्सचा फुल फॉर्म आहे farmers registration and unified beneficiary information system.
आता या फ्रुट्स पोर्टलचं महत्त्व बघायचं झालं तर शेतीविषयक सर्व माहिती एकाच प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल करण्यासाठी कर्नाटक राज्य सरकारनं हे ओपन केलेलं आहे. त्याच्यानंतर बघा दिल्ली, बघा दिल्लीमध्ये दिल्ली बाजार हे ऑनलाईन पोर्टल चालू करण्यात आलेलं आहे जॉबच्या संदर्भात. त्याच्यानंतर बघा उडीसा, उडीसामध्ये मो विद्युत पोर्टल ओपन करण्यात आलेलं आहे. आपलं नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात जन रसोई कॅन्टीन योजना सुरू करण्याची घोषणा केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, दिल्ली. बघा दिल्लीमध्ये गौतम गंभीर यांनी त्यांच्या संसदीय क्षेत्रात हे जनरसोई कॅन्टीन योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेद्वारे बघा विद्यार्थी मित्रांनो एका रुपयामध्ये काय केले जाणार आहे, गरजूंना दुपारी जेवण प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. आणि हे जे कॅन्टीन आहे याच्यामध्ये जवळपास शंभर लोकांच्या बसण्याची सुविधा करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बघा इथे रसोईशी रिलेटेड किंवा लोकांना जेवण देण्याच्या रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा महाराष्ट्र, महाराष्ट्राने देखील शिवभोजन हा कार्यक्रम हाती घेतलेला होता आणि याच्या अंतर्गत बघा गरजू व्यक्ती आहेत त्यांना दहा रुपयेमध्ये जो जेवण प्रोव्हाइड करण्यात येत होतं किंवा आत्ता देखील येत आहे. त्याच्यानंतर बघा राजस्थान, राजस्थानमध्ये इंदिरा रसोई योजना राबवण्यात आलेली आहे ज्याच्यामध्ये आठ रुपयामध्ये लोकांना जेवण देण्यात येत आहे. तर कोरोनाच्या काळादरम्यान झारखंडमध्ये काय करण्यात आलेलं होतं, दाल भात ही योजना चालू करण्यात आलेली होती ज्याच्या अंतर्गत पाच रुपयांना गरीब व्यक्तींना जेवण प्रोव्हाइड करण्यात येत होतं. आपला नेक्स्ट क्वेश्चन काय ते पाहूयात. कोणत्या राज्यात काही अटींसह जल्लीकट्टू खेळाला आयोजित करण्याची परवानगी दिली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा इथे हायलायटेड वर्ड आहे जल्लीकट्टू, याच्याशी रिलेटेड इन्फॉर्मेशन देखील तुम्हाला असेल, बरेच वेळेला हा शब्द देखील ऐकला असेल तुम्ही. तर याचं उत्तर आहे तुमचं चार, तमिळनाडू. बघा तमिळनाडू या राज्यातील एक खेळ आहे हा जल्लीकट्टू आणि कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती किंवा कोरोनामुळे या राज्यात काही अटींसह जल्लीकट्टू या खेळाला परवानगी देण्यात आलेली आहे. बघा जल्लीकट्टू खेळामध्ये आता कोरोनामुळे काय करण्यात आलेलं आहे, खेळाडूंची संख्या सीमित करण्यात आलेली आहे. बघा खेळाडूंची संख्या जवळपास तीनशे पेक्षा जास्त नसावी आणि जी काही रेस होती त्याच्यामध्ये दीडशेपेक्षा अधिक खेळाडू नसावेत अशी ही अट आहे. आणि कोरोनामुळे विद्यार्थी मित्रांनो जे कोणी पार्टिसिपेट करणार आहेत खेळाडू त्यांचा कोरोनाचा जो रिपोर्ट आहे तो निगेटिव्ह असणं गरजेचं आहे या ठिकाणी. आता बघा इथे तमिळनाडूशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे, तर अदर इम्पॉर्टंट फॅक्ट बघायचं झालं तमिळनाडूशी रिलेटेड तर बघा तमिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत एडापड्डी के पलानीस्वामी, तर यांना अलीकडेच पॉल हॅरिस फेलो अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याच्याशी रिलेटेड बघा गुड गव्हर्नन्स इंडेक्स जारी करण्यात आलेला होता ज्याच्यामध्ये टॉप केलेला आहे तमिळनाडूने, हे प्रिव्हियस लेक्चरमध्येच आपण पाहिलेलं होतं. त्याच्यानंतर भारताची पहिली महिला ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर बनलेल्या आहेत एम वीरलक्ष्मी, तर या देखील तमिळनाडूला बिलॉंग करतात विद्यार्थी मित्रांनो. तर बघा तेरा वर्षांच्या एम नेत्रा आहेत, या तमिळनाडूच्या आहेत. तर यांना अलीकडेच काय केलेलं आहे, यू एन goodwill ambassador to the poor appointment केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे खेळाशी रिलेटेड किंवा महोत्सवाशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा मिझोरममध्ये चापचरकूट हा फेस्टिवल साजरा करण्यात येतो. तर त्रिपुरामध्ये बघा लाई हरोबा हा फेस्टिवल साजरा करण्यात येतो. त्याच्यानंतर मेघालयची जी राजधानी आहे शिलाँग या ठिकाणी इंटरनॅशनल चेरी ब्लॉसम फेस्टिवल जो आहे तो आयोजित करण्यात येतो विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच कोणत्या देशाने रेडिओ टेलिस्कोपच्या सहाय्याने सूर्यमाले बाहेरील रेडिओ सिग्नलचा शोध प्रथमच लावला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, नेदरलँड. बघा नेदरलँड या देशानं काय केलेलं आहे, रेडिओ टेलिस्कोपच्या सहाय्याने सूर्यमाले बाहेरील रेडिओ सिग्नलचा शोध पहिल्यांदाच लावलेला आहे. आता नेदरलँडने लावलेला आहे तर बघा नेदरलँड हे युरोपमध्ये येतं आणि त्याची राजधानी बघायची झाली तर ती आहे ॲम्स्टरडॅम आणि करन्सी आहे तिथली युरो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे आर बी आयने कोणत्या बँकेचा परवाना रद्द केला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे तीन, सुभद्रा स्थानिक क्षेत्रीय बँकचा परवाना अलीकडेच आर बी आयने म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने रद्द केलेला आहे. आता बघा हे परवाना रद्द करण्यापाठीमागचं कारण काय आहे. बघा आर बी आयनुसार या बँकेने म्हणजेच सुभद्रा स्थानिक क्षेत्रीय बँकेने दोन हजार एकोणीस वीस या वित्तीय वर्षात दोन तिमाहींसाठी जे काही न्यूनतम नेटवर्थ नेटवर्थ असतं त्याचं उल्लंघन केलेलं आहे आणि त्यामुळेच या बँकेचा परवाना जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा रिझर्व्ह बँकेने हा परवाना रद्द केलेला आहे तर इथे महत्त्वाचे आहे रिझर्व्ह बँक किंवा ज्यालाच आपण भारतीय reserve bank R B I या नावाने ओळखतो. ही भारताची मध्यवर्ती बँक आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि काम काय आहे बघा, भारतीय रुपयाच्या समस्येवर आणि पुरवठ्यांवर नियंत्रण ठेवण्याचं काम करते आर बी आय. त्याचबरोबर भारतातील संपूर्ण बँकांची नियामक बँक आहे आणि भारत सरकारच्या विकासाच्या रणनीतीत आर बी आयचा महत्त्वाचा वाटा आहे. मुख्यालय कुठे आहे बघा, मुंबई महाराष्ट्र या ठिकाणी. तर स्थापना झालेली आहे एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसला. बघा शक्तिकांत दास हे गव्हर्नर आहेत सध्याचे. बघा आर बी आयचे जर पहिले गव्हर्नर विचारले किंवा पहिले अध्यक्ष विचारले, बरेच वेळेला परीक्षेला प्रश्न विचारतो, तर ते होते ओसबॉर्न स्मिथ. आणि पहिले भारतीय गव्हर्नर विचारलं तर ते होते सी डी देशमुख. आणि आत्ताचे कोण आहेत, शक्तिकांत दास. बघा शक्तिकांत दास यांच्याशी रिलेटेड एक करंट अपडेट बघायची झाली तर यांना अलीकडेच एशिया प्रशांत रिजनच्या सर्वश्रेष्ठ बँकरच्या अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा डेप्युटी गव्हर्नर आहेत पी कानुंगो, महेश कुमार जैन, मायकेल पात्रा आणि एम राजेश्वर राव.
बघा, आर बी आयबद्दल एक आणखीन महत्त्वाची गोष्ट बघायची झाली तर आर बी आयनं अलीकडेच काय केलेलं आहे, ट्विटरवरती वन मिलियन फॉलोअर्स जे आहेत ते क्रॉस केलेले आहेत आणि असं करणारी ही जगातील पहिली बँक आहे. आणि ट्विटरवरती वन मिलियनपेक्षा जास्त फॉलोअर्स करून हिनं world bank sorry R B आयने काय केलेलं आहे, एक वर्ल्ड रेकॉर्ड जे आहे ते सेट केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच फिल्मफेअर ओ टी टी पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट वेब सिरीजसाठीचा पुरस्कार कोणी जिंकला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, पाताल लोक. बघा, पाताल लोक ही अनुष्का शर्मा यांची एक वेब सिरीज आहे आणि हिला ओ टी टी फिल्मफेअर पुरस्कारांमध्ये सर्वोत्कृष्ट वेब सिरीजसाठी अवॉर्ड मिळालेला आहे. त्याचबरोबर ह्याचे जो डायरेक्टर आहेत दोन, यांना देखील बेस्ट डिरेक्टरचा अवॉर्ड मिळालेला आहे. याचे डायरेक्टर बघा अविनाश अरुण आणि कौशिक रॉय हे आहेत. आता इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर बघा, दिल्ली क्राईम, दिल्ली क्राईमला अलीकडेच इंटरनॅशनल ॲमी अवॉर्डने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि ही पहिली फिल्म बनलेली आहे किंवा पहिली वेबसिरीज बनलेली आहे ॲमी अवॉर्ड मिळवणारी. त्याच्यानंतर बघा नटखट, नटखट ही विद्या बालन यांची एक शॉर्ट फिल्म आहे आणि ही ऑस्करसाठी नॉमिनेट करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ह्याचे डिरेक्टर आहेत शॉन व्यास. तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. नुकत्याच कोणत्या राज्याने वानरांसाठी बचाव व पुनर्वसन केंद्र स्थापित केले आहे असं तुम्हाला विचारलं होतं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर होतं चार, तेलंगणा. तर आजचं आपलं लेक्चर इथंच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. I hope lecture तुम्हाला आवडलं असेल. लेक्चरशी रिलेटेड किंवा करंट अफेअर्सशी रिलेटेड तुम्हाला काहीही क्युरीज असल्या तर त्या कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.